भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आलं. मनोहर जोशी या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेचे बसले आणि स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब ज्यावेळी उपमुख्यमंत्री म्हणून बसले, एकही आमदार निवडून आलेला नव्हता. माझ्या सगळ्या दोस्तांना या ठिकाणी सांगतो मी, सांगली जिल्ह्यात शिवसेनेचा आमदार नाही, सातारा जिल्ह्यात शिवसेनेचा आमदार नाही, सोलापूर जिल्ह्यात शिवसेने दोन तीन आमदार असतील, मराठवाड्यात सगळे त्या ठिकाणी. पण निर्णय घेतले तुमचे माझे ते घेतले शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचा उपमुख्यमंत्री यांनी दुष्काळी खोऱ्याला कृष्णा खोरं निर्माण केलं आणि आज आपण बागायतदार बनत चाललो. इथं आलोय आपण सगळे आलाय. बारणे आप्पांना सांगेन मी, बारणे आप्पा मुंबई ही जीवाची मुंबई आहे, पण आमच्यासाठी मुंबई तुमचं मंत्रालय मित्रालय मुंबई आम्हाला वाटत नाही, कुणाला आम्हाला मग त्या ठिकाणी मुंबई वाटत नाही. जोगेश्वरी आम्हाला मुंबई, वाळकेश्वर आम्हाला तर अजिबात आमची मुंबई वाटत नाही. आमची मुंबई कुठं वाटते? Kalamboliत आलं मानखुर्द घाटल्यात गेलं आम्हाला वाटते आमच्या मुंबईला आलो आम्ही. ही आमची मुंबई रोजीरोटी भरण्यासाठी जगण्यासाठी आलेली आमची माणसं. आई तिथं सोडून दिली, वयस्कर बाप तिथं सोडून दिला आणि आज इथे आलेले. सुरक्षितता ही त्यांची पहिली महत्वाची होती. आणि मी आवर्जून या ठिकाणी सांगेन की ज्या ज्यावेळी मी रामदास बापूंना अडचणीला माझ्या लोकांसाठी फोन केला त्या त्यावेळी पंधरा मिनिटात रामदास बापूंनी उलटा की मी पोलीस स्टेशनला जाऊन तिची अडचण सोडवली. ते जर कुठलीही अडचण माझ्या माणसाची रामदास बापूंनी सोडवली. म्हणून या प्रचाराने मी निर्णय घेतला मित्र. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब गुजरातचे मुख्यमंत्री होते. गुजरातचे मुख्यमंत्री पदानंतर त्यांना नरेंद्र मोदी नरेंद्र एका आवाजानं संपूर्ण भारत देशात बघता बघता लाट आली आणि विक्रमी मताने ते भारताचे पंतप्रधान झाले. क्रिटिसाइज केलं सगळ्यांनी. अमेरिकेच्या स्पॅनने लेख लिहिला, इंडिया टुडेने लेख लिहिला, आग्रे लेख लिहायला लागली की एक मुख्यमंत्री ज्याला देशाच्या कारभाराचा कोणताही अनुभव नसलेला माणूस हे मुख्यमंत्री पंतप्रधान पद नेमकं कसं चालवणार? अनेक तज्ज्ञांनी स्वतःची मतं व्यक्त केली, पण बघता बघता दहा बारा वर्षाचा काळ ज्या माणसानं जगण्यासाठी स्वतःचं हॉटेल नाही पण दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये काम करून कप ठेवायची, ती जाळी हातात घ्यायची, फडकं पान तांबडं घ्यायचं आणि टेबल पुसून ज्यानं जगाला चहा पाजला. आईला जगवण्यासाठी, लहान भावांना जगवण्यासाठी चहाचा वेटर म्हणून ज्याने काम केलं तो भारताचा पंतप्रधान झाला. हेच स्वप्न होतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं, हे स्वप्न होतं अटल बिहारी वाजपेयीचं. आज नरेंद्रजी मोदी साहेब भारताचे पंतप्रधान नुसते राहिले नाहीत, भारत देशाचा तर विकासाचा कायापालट त्या नेतृत्वानं आपल्या करून दाखवला, पण त्याचबरोबर त्या नेतृत्वानं जगातल्या एक दबदबा निर्माण केला. दीडशे देश असे आज आहेत की ज्यांना नरेंद्र मोदी साहेबांचा सल्ला पाहिजे, त्यांचं नेतृत्व मान्य करताय. ट्रम्प धमकी देत आहे आपल्याला, पण वाटत जात नाही, कारण इथं नरेंद्र मोदी आहे. दाढीवाली माणसं डेंजर असते. मी म्हणत नाही, ही घोषणा देत होती, काय दाढी काय डोंगर, शहाजी बापू सगळ्यात डेंजर, म्हणून मी म्हणतो दाढीवाली डेंजर असते. ही वाट पांडुरंगाला जशी आषाढी कार्तिकीला आपण जाणारी वाट असते, तशी विकास त्या मंदिराकडे जाणारी वाट आहे. मित्र, भारतीय जनता पार्टी शिवसेना ही विकासाला बांधिलकी आहे. अडीच वर्षाचाच काळ एकनाथजी शिंदे साहेबांचा होता मुख्यमंत्री म्हणून. मोठ्या मनानं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री पद मान्य केलं, कारण एवढा मोठा राजकीय उठाव केल्यानंतर या माणसाला मुख्यमंत्री पद दिलं पाहिजे अशी त्यांचीच भावना होती. अडीच वर्षाच्या कालखंडात विक्रमी काम करणारं नेतृत्व म्हणून तुम्हाला मला एकनाथजी शिंदे साहेबांची कायमस्वरूपी नोंद घ्यावी लागेल. मित्र, एकट्या माझ्या तालुक्याला साडेपाच हजार कोटी रुपयाचा निधी दिला आहे. टेंभूचं पाणी, म्हैसाळचं पाणी, उजनीचं पाणी, पिण्याच्या पाण्याच्या योजना. दोन वर्षात सांगोला तालुका जो महाराष्ट्रात सर्वात दुष्काळी तालुका म्हणून ज्याला ओळखलं जात होतं आणि ज्यासाठी भाई गणपतरावजी देशमुख साहेब सातत्यानं आंदोलन करत होती, तो सांगोला तालुका दोन वर्षानंतर सर्वात जास्त बागायत असलेला आणि जमीन पाण्याखाली असलेला तालुका म्हणून निश्चितपणाने त्याची नोंद होणार आहे. मी अभिमानाने याच ठिकाणी सांगतो. हे शहाजी पाटलांनी केलं नाही, माझ्यामुळं झालं नाही, हे झालं निर्णय घेतला तो शिवसेना भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला आणि म्हणून माझ्या जनतेचं अठरा विश्व दारिद्र्य दूर व्हायला लागलं. हीच अवस्था मराठवाडा ही सगळीकडे अवस्था आहे.
आणि म्हणून राजकारणात अनेक वाटा आहेत. सगळे सयाने एकमत. डोंगरावर असलेल्या मंदिराला आजूबाजूच्या गावाकडून जाणारे अनेक रस्ते असतात आणि त्या मंदिराला जात असतात. येणारा प्रत्येक पक्ष या ठिकाणी म्हणणार आहे आम्ही तुमची सेवा करतो, आम्ही तुमचा विकास करतो, कोण म्हणणार नाही. आणि मतं मागणारा तर प्रत्येक उमेदवार ही चार असतील, समोरचे चार असतील, चौघं बी फिरते ते चौघे आम्ही तुमची कामं करतो म्हणणारच आहेत. पण या चौघापेक्षाही भारी आहे ती खाली बसलेली. येईल त्याला म्हणते तुलाच द्यायचं ठरले, तुला मत देत नाही म्हणून कुणी बाहेर पाठवलंय कुणाला, खरं सांगा. पण मी मी तुमची आता प्रभात फेरी बघताना मी ठरवलं होतं आणि माझ्या मनात मग लई वेळा पडलो रे, तुम्हाला काय सांगा, पडायचा विक्रम निव सगळ्यात जास्त निवडून यायचा विक्रम कुणाचा तर आमचे भाई गणपतराव, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेबांचा. सगळ्यात जास्त पडायचा विक्रम कुणाचा तर शहाजी बापू पाटला. दोन्ही विक्रम सांगोल तालुक्यात, आम्ही दुसऱ्याला विक्रम जाऊ दिला नाही. पडायचा विक्रम आहे आमच्याकडे, निवडून यायचा विक्रम आमच्याकडे. त्यामुळे कसं वारं असतंय लगेच ओळखतोय वारं. एवढं मला चांगलं पनवेलमध्ये वाटलं की आपण आणि खासदार साहेब आमदार साहेबांना मी सांगितलं की माझ्या अंदाजा साठ ते पासष्ट जागा शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या पनवेलमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. माझं गणित मी म्हणलो की आज पहिल्यांदा काही झेंडे येत नाहीत. मला नावं कुणाला ठेवायची नाही, पण कशासाठी इथलं बालेकिल्ला शेतकरी कामगार पक्षाचा संपला, कोण जबाबदार आलाय? हे वैभव शेतकरी कामगार पक्षाचं पनवेलच्या खोऱ्यात होतं. या ठिकाणी दिबा पाटलांचं नाव घेतलं ते हादरून जात होते. त्या ठिकाणी मीनाक्षी पाटलांनी जर नाव घेतलं हादरत होतं. त्या ठिकाणी प्रभाकर पाटलांचं नाव घेतलं, सगळी मोठी मोठी माणसं होती. कृष्णराव धोळपांचं नाव. आज बघता बघता ही अवस्था का झाली? तुमच्याकडे काय म्हणते मला माहित नाही. शेतकरी कामगार पक्ष आमच्याकडे म्हणते शिपूट कपलेला पक्ष. आमच्या मी म्हणत नाही, आमची लोक म्हणते, वैतागून गेले ती लोक. कुठलंच काम करायचं नाही, निवडणुका लढवायच्या म्हणणारा असला पक्ष या पक्षाच्या नादा लागू नका. पवार साहेबांचं खरं काय मानू नका. बघताय तुम्ही काय चाललंय काय नाही. कवा पवार साहेब आणि मोदी साहेब एक बसताय आणि मला बी कळायचं नाही, तुम्हाला कळायचं नाही, कुठं त्यांच्या नादा लागताय. उगा आपला वयाचा घोटाळा हाय. आपले आपले इथं कमळ धनुष्यबाण चांगला आहे, घरातला आहे, इथंच आपलं सगळ्यांनी मतदान करायचं माझं प्रामाणिक.
आपल्या सगळ्यांना एक माझ्या नम्रतेचं आव्हान आहे. मत कसं असतंय? स्वाती नक्षत्राचा ज्यावेळी पाऊस पडत असतो त्यावेळी स्वाती नक्षत्राच्या पावसाचं एक वैशिष्ट्य आहे. त्यावेळी पहिल्या दिवशी स्वाती नक्षत्राचा पाऊस पडत असतो, त्या पावसाचा थेंब जर त्या चातक पक्षाच्या चोचीत एक थेंब गेला तर चातक पक्षाची वर्षाची तहान भागत असते. त्याच स्वाती नक्षत्राच्या पावसाचा थेंब जर एखादा आळूच्या पानावर पडला तर त्याचं जहरीले विष होत असतं. आणि त्या स्वाती नक्षत्राच्या पावसाचा थेंब जर समुद्राच्या काठावर शिंपल्यात पडला त्याचा सुंदर असा मोती तयार होत असतो. एकच नक्षत्र एका दिवसाचा एका ठिकाणी पडल्यानंतर त्या ठिकाणी नेमकं काय घडतं तर एका ठिकाणी पडला तर त्याचं तहान वागते, एका ठिकाणी पडला तर विष तयार होतं, एका ठिकाणी पडला तर एक मोती तयार होतं. आज ही निवडणूक अशी आहे. तुमचं मत हे स्वाती नक्षत्राच्या पावसासारखं मत आहे. धनुष्यबाणाला कमळाला तुम्ही मत द्याल तर त्याचा सुंदर असा मोती तयार विकासाचा होणार. आणि पलीकडच्या चिन्हाकडे गेला तर आजच सांगतो आळवाच्या पाण्यासारखे विषच आहे रे, काय त्याला येत नाही, कळत नाही, आरड त्याची ओरड त्याचे, ज्या पलीकडे त्यांचं काय गणित नाही, त्या भानगडीत काय कुणी पडू नका. पनवेलकरा नुसतं या प्रभाग आठसाठी सांगणार, अख्ख्या पनवेल शहराला सांगतो. देवेंद्र फडणवीस साहेबांसारखे बुद्धिवान नेतृत्व आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. विकासाचे इन्फ्रास्ट्रक्चर कशा पद्धतीनं उभा करायचं याचं सर्व देशात आज फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांचं नाव घेतले जाते. दिल्ली दरबारात सुद्धा महाराष्ट्राचं मॉडेल शिका म्हणून एकामेकाला सांगितलं, एवढं विकासाकडे जाणारी दोन माणसं आहेत. मग मुख्यमंत्री म्हणून आपल्याला फडणवीस साहेब मिळाले तर उपमुख्यमंत्री म्हणून आपल्याला शिंदे साहेब मिळाले. ज्या माणसाला समाजातल्या प्रत्येक घटकाची जाणीव आहे, जन्मता जो माणूस डोंगरावर जो ज्या ठिकाणी जन्माला आला, ज्या ठिकाणी साडे नऊ महिने पाऊस पडत होता, तीन महिने फक्त उडी पासल्याला त्याचं रान, शेती करत होते, शेती करत होते. आपण सगळं बघतोय, टीव्हीला बघतोय आप्पा, पण माझी तुमची शेती वेगळी आहे. आपली शेती करतो आपण, बैलाकडं नांगरतो, बैलाकडं कोळवतो, आता ट्रॅक्टर आल्यात, बरोबर.
पण एकनाथ शिंदे साहेबांची स्थिती अशी होती की कुळव सुद्धा स्वतः माणसानं वडायचा होता, नांगूर सुद्धा माणसानं वडायचा होता. या शिंदे साहेबांनी स्वतःच्या रानात स्वतःच्या खांद्यानं नांगर वडल्यानं कुळं वडल्यानं चट्ट त्यांनी कितीतरी वेळा खाली उजव्या खांद्याचा आम्हाला दाखवलेलं काळे चार चट्ट आज त्या माणसाच्या खांद्यावर. तिथून जगण्यासाठी आला, या ठिकाणी आले साहेब, त्या ठिकाणी ठाण्यात गेले, रिक्षा चालवायला लागले, रिक्षा चालवली, मजूर म्हणून कारखान्यात काम केलं आणि आनंदिकांचा आशीर्वाद मिळाला. हिंदू हृदय सम्राटांचे विचाराची धारा घेऊन भगवा झेंडा खांद्यावर घेतला आणि बघता बघता एक रिक्षावाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. हे भारत देशातलं सगळ्यात मोठं रेकॉर्ड केलं शिंदे साहेब. आणि कारभार बी असा केलाही बहिणीने. आज पंधराशे रुपये काय होते आपल्या, मला माहित आहे. पंधराशे रुपये तुम्ही महिन्याचं घेऊन इथं आला ना, न्यू बिकानेर स्वीट मार्ट काय ते लिहिले पुढे, पंधराशे तीन पदार्थ घेतले का संपलं पैसे. मग शिंदे साहेबांनी तुम्हाला पैसे का दिले? तुमचा सन्मानाचं ते पैसे आहेत, ते तुमच्या गरजेचे पैसे नाही. माहित आहे आपल्याला, तुम्हाला हे अनुभव आहे. करता आपला नवरा असू द्या, करता आपला मुलगा असू द्या, करता आपला सासरा असू द्या, कानातली रिंग जरी पन्नास साठ रुपयाची बदलाय गेलं आणि त्याला मग भरलं की पन्नास शंभर रुपये त्या कानातल्या रिंगा जुन्या झाल्या बदलते. फाट दिवशी मध्ये सर्व बाजूला चाललो मी कार्यालयाला, ऑफिसला गडबड झाली, किती वाजले म्हणते तुझं पडल्या रिंगाचं का झालं, त्या रिंगाला हे चांगले आहे ते अजून बघायला पुढच्या महिन्यात. जणू काय ह्याचा पन्नास रुपयाला पाक बजेट ह्याचं कोलॅप्स व्हायला लागलं. धडाक दिवशी अपमान करते आणि पुढे निघून जाते. म्हातारीने नातवाला काय खायचं म्हणलं, कोण आलं तिथनं वरडत वरडत त्या ठिकाणी बोरं घ्या बोरं म्हणलं का म्हातारीने, हे अगं पोरं वरडायला आले, आज बोरं घे बोरं दे घे वीस रुपये, राहू दे एवढंच तुला करतो, झोप तिकडे म्हातारी. झालं तिचा अपमान. हे सगळे तुमचे अपमान दूर करण्यासाठी तुम्हाला कबरीला पंधराशे रुपये दिले. ते थाटात जायचं, कानातल्या रिंगा बदलायचा, निवांत जायचं, नातवाला खायला घेऊन यायचं, धर बाळा खा म्हणायचं, सुडकडं असं थाटात बघायचं, कसं काय वाटतंय. हे जे हे पंधराशे रुपये आहेत, हा सन्मान तुमच्या लाडक्या भावानं त्याची रक्षाबंधनाला आपण पाचशे हजाराची नोट जे काय साडी ऋतू त्याचं बरं आहे. तसे दर महिन्याला तुमच्या राखीसाठी दिलेली भावाने ही भेट एकनाथ शिंदे आणि देवाभाऊने दिलेली भेट आहे. हा सन्मानाचा पैसा म्हणून तुम्ही घ्या. त्या दोन भावांची आठवण ठेवा तुम्ही, त्यांच्या भावना उदात्त आहेत. फार मोठ्या मनानं हा घेतलेला निर्णय.
विरोधकांनी याच्यावर टीका केली, कोर्टापर्यंत गेले, मतासाठी घेतलेला निर्णय म्हणजे मताचं काय, तुम्ही आम्हाला भ्या घालू ना, मताचे भेटणारे आहे माणसं ना. कुठलाही चांगला निर्णय घेतला का ही संजय राऊत तर सकाळचा बोगारे काय बी केलं तर ह्याला वाईट म्हणतो. हे जर ठरलेलं आहे काय काळजी करायला नाही, ते माझ्या नादा लागत नाही. अलीकडे मी बघतोय ते या महिन्यात झाडाखाली नारळा बसाय बंद केले ते. एकदाच म्हणलो लगा सकाळ सकाळ नारळा झाडाखाली फवकात बसून का बोंबलायला लागलाय, बंद कर म्हणलं, नारळ पडला तर टोकरू फुटत, नारळाखाली बसायचंच बंद झालं. उद्या बघा नारळाखाली बसत नाही. घाबर नारळ पडला तर पडेल म्हणल्यावर घाबरून गेलाय. आणि ही कावा शिवसैनिक काय लढाई खेळायला लागलाय, मनगाट गड्याचे एवढं झाले कशाचं काय ते नादा लागू नका, त्याचं काय टीव्हीवर तेवढं बघू. दोघं एकत्र आली, दोघं एकत्र आले, उद्धव ठाकरे एकत्र आला, राज ठाकरे एकत्र, सहा महिने चालले. आला का ते भरताची प्रभू रामचंद्राची भेट सुद्धा सहा महिने गाजली नाही रे, पंधरा दिवसात झाली आणि तुम्ही सहा महिने टीव्हीला अडकवलाय. आज इथं जाणार आहेत हे मातोश्रीवर गेले, ते तिकडं कुठं ते काय त्या दादरला गेले, दोघे मिळून आज इथं दिसले, दोघं मिळून काय चाललंय काय मला जणू काय ते अमेरिका आणि युक्रेनच कुठेतरी एकत्र बसलेली बातमी आली बिली गावात. माणसं एकत्र येऊन विकास होत नसतो किंवा राजकारण होत नसतं, राजकारण होतं ते विचार एकत्र यावे लागतात. आणि मी आज सांगतो, जितक्या झपाट्यानं मुंबईच्या खुर्चीसाठी गडी एकत्र आल्या तर एवढी निवडणूक झाल्यावर जर नाही तीन महिन्यात एकामेकाला शिव्या देऊन पळून जाण्याचं म्हणेल ती मला सांगा. हे टिकत नसतंय असलं, ही बिघडत असतंय. विचाराची धारा मजबूत लागते. कशासाठी आपण एकत्र ते ठाम लागतं. मराठी माणूस मराठी माणूस, आम्ही कुठला आहे काय या दोघांनी झपाटायला मराठी माणसासाठी मराठी भाषा, मराठी माणसासाठी मराठी भाषेसाठी काय नेमकं मराठी? मग पंचवीस वर्ष तुमच्याकडेच महानगरपालिका होती, इथे तुम्ही सुद्धा तिकडे तुम्ही तुम्ही नव्हता कुठे. मग पंचवीस माणसासाठी मराठी माणसा सोनं झाल्याने मला कुठंच बघायला मिळालं नाही. माझ्या अजूनही मी सांगोल्यातनं मंगळवेढ्यात येत्या ती ती लक्झरी बसला देत्या ती, आणि त्याचं भांडण मी दररोज मिटवतो. ती म्हणते अडीचशे रुपये तिकीट याला, ती फोन करते, बापू ह्याला सांगा नाही तर उद्या पण त्याची गाडी चालू देत नाही बघा, दोनशेत होय म्हणायला हवं. मी जातो पेटवते, बाटलं काढत दोनशेत बसव त्याला आता घेऊन जा मुंबईला. मग पंचवीस वर्षात तुम्ही कुठं आमच्या माणसाचा बदल केला? भावनेचा मुद्दा करून या देशावर राज्य करता येत नसा, या देशावर राज्य करावं की या देशाचा विचार करावा, तो विचारातून जाणाऱ्या गतिमानतेने करण्यासाठी त्याला बुद्धिमत्ता असावी, त्याला काळ त्याला. अडीच वर्षाच्या मुख्यमंत्र्याचा काळ आम्ही बघितला. आम्ही काय एवढी बेमान एवढी नालायक नव्हतो. मी तर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं निधनाची यात्रा मी टी व्हीवर बघितली. आणि टी व्हीवर बघून मी कधी आई मेली मी रडलो नाही, बाप मेला रडलो नाही, भावाने का आत्महत्या केली मी रडलो नाही. पण टी व्हीवर हिंदू हृदय सम्राटची प्रेत तर मला रडू आलं तिथं. आणि बायकोला मी सांगितलं की तुला आत्ता सांगतो, पुढची निवडणूक मी शिवसेनेकडे लढणार. त्या भावनेनं आम्ही आलो होतो, आम्ही कुठं सत्तेसाठी आलो होतो. पण अडीच वर्षा कारभारात आम्ही बघितलं ह्यांचं काहीच नाही. हे बसले वर्षा बंगल्यात बंद करून आधी ते कुठं फिरत होतं आम्हाला काही घावला नाही. टीका म्हणून बोलत नाही, अजून त्या कार्यालयात बघा हजेरी त्यांची. जायचं कुठं आम्हाला अजित पवारकडे गेलं रागान बघायचं, मला सोडून गेला का दाखव तुला हिस्सा म्हणायचं. आणि अशोक चव्हाणकडे गेलं का गोड बोलायचं, ठीक आहे ठीक देतो म्हणायचं, आणि काय द्यायचं. मला काय म्हणले मरून जाऊ खाली जोड्यानं माणसं मारते आणि म्हणून शिंदे साहेब पायावर साहेबराव करू काय तर म्हणून उठाव केला आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी केला. जास्त वेळ घेत नाही, वेळ बरी झाली. जाता जाता एवढं सांगतो तुम्हाला, प्रभू रामचंद्राचा वनवास संपला. हनुमंतरायाने त्या ठिकाणी लक्ष्मणाले लक्ष्मणा लागलेली होती ती काढून टाकली. संजीवनी घेऊन आला लक्ष्मण, सीतामाय मुक्त केली, रावणाची लंका शिफ्टीने जाळून टाकली आणि रामाला लक्ष्मणाला आणि सीतामाईला घेऊन अयोध्येला
स्टोरेज फुल झालं.
वाजत गाजत रामाचं स्वागत झालं, लक्ष्मणाचं स्वागत झालं, राजकन्या असलेल्या सीतामाईचं स्वागत झालं. प्रभू रामचंद्र गादीवर बसले. सीतामाई तिथं पांढऱ्या भगव्या कापडाने एका पातळाने हिंडत होती. ती इथं चांगली भरजरी साड्या शालून बिलून दाग दागिने नटायला लागली. युद्ध खेळली होती तिथं लंकेचं माकडं, अयोध्येचं कोण माणूस तिकडे गेला नव्हता. युद्ध केलं जंगलातल्या माकडाने ते रावण मारून टाकला. आणि तिथं माकडे गेली बघायला लागले कशी सीताबाई दिसते, लग बघ बघ कसं कसं उड्या मारायला लागली, नाचायला लागली. आता वानरे ते वानरे, माकडे ते माकडे.
मिठाच्या दुकानात गेली, मिठाई खायला लागली. कोण चाललं का ते पाटली चापट मारून झाडावर चढायची. गमती करायला लागली, गमती करायला लागली. अयोध्या सगळी वैतागली, रामाकडे गेली, प्रभू रामचंद्रा ही पाडदी तुझी वानर सेना घालव, नाही तर पुन्हा एकदा तू अजून वनवासाला जा, म्हणजे ही काय आम्हाला इथं जगू देत नाही ती म्हटली. आणि आम्हाला वाईट वाटलं, माझा दास हनुमंताला तू निघून जा, मी कसं सांगू. रात्रभर जागे राहिले गैवर. आणि सकाळी हनुमंतरायाला सांगितलं, तुला जावं लागेल, अशी अशी अडचण, जी आज्ञा प्रभू तुमची जी आज्ञा असेल. आणि ज्यावेळी निघाली सगळी नगरी रडायला लागली, राम लक्ष्मण सीतामाई भरत रडायला लागली घालघाल. हनुमंत चालला, सीतामाईला लग्नात दशरथानं घातलेला नवरत्नाचा हार होता, तो नवरत्नाचा हार काढला आणि बजरंगबलीला भेट दिला. बजरंगबली ही तुला माझी एक आठवण म्हणून नवरत्नाचा हार भेट राहू. हार घेतला बजरंग, बघितला अतिशय सुंदर हार घेतला, त्यानं ताड दिशी तोडला, त्यातला मोठा हिरा काढला, दातानं काड दिशी फोडला, असा बघितलं फेकून दिला. दुसरा हिरा घेतला, तोडला, असा फेकून दिला. तिसरा हिरा घेतला, तोडून दिला. सीतामाय म्हणले शेवटी जाते गेलं वानर, ती वानर म्हणले नवरत्नाचा जगात नसलेला सर्वात श्रीमंत असा हार मी याला भेट दिला, हे तोडायला लागला हनुमंताला. आणि म्हणला माई तसं नाही, म्हणला या एका हिऱ्यात माझ्या प्रभू रामचंद्राची तस्वीर दिसत नाही, त्याचं नाव दिसत नाही, माती मोल आहे, तुलाच घेऊन जाई म्हणला. तसं ज्या बटनावर कमळ आणि धनुष्यबाण एवढंच आहे तिथे बटन दाबा, बाकीचं माती मोल आहे समजा. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो रफिक भाई, कुठं आहे तुम्ही? का नेते कुठे गेला?